नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज अकरा मे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुरीच्या बाजारभावामध्ये सध्या दबाव बघायला मिळत आहे. विदर्भातील बहुतांश जिल्ह्यातील तालुक्यांमधील तूर बाजारभाव हे दबावात असले तरी काही दिवसांमध्ये तूर बाजारभावात थोडी वाढ होण्याची शक्यता आहे असं जा बाजार जाणकारांकडून मत आहे. त्याचबरोबर तुरीला सध्या काय बाजारभाव मिळत आहे संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर पहिली बाजार समिती आहे बार्शी. आवक या ठिकाणी साडेतीनशे क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार चारशे आणि सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगोली बाजार समिती, आवक आहे अडीचशे क्विंटलची, जास्तीत जास्त दर अकरा हजार नऊशे रुपये, कमीत कमी दर दहा हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सोलापूर, आवक आहे दहा क्विंटल, जास्तीत जास्त दर अकरा हजार चारशे रुपये, कमीत कमी दर अकरा हजार चारशे आणि सर्वसाधारण दरसुद्धा अकरा हजार चारशे रुपयापर्यंत. त्यानंतर नागपूर बाजार समिती, आवक आहे एकशे पंचेचाळीस क्विंटल, जास्तीत जास्त दर अकरा हजार पाचशे रुपये, कमीत कमी दर दहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका, आवक आहे पासष्ट क्विंटल, जास्तीत जास्त दर अकरा हजार रुपये, कमीत कमी दर दहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती जालना, आवक आहे चारशे क्विंटलची, जास्तीत जास्त दर अकरा हजार चारशे एक्क्याऐंशी रुपये, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर किल्ले धारूर, आवक आहे चाळीस क्विंटल, जास्तीत जास्त दर नऊ नऊ हजार सातशे रुपये, कमीत कमी दर सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी नऊ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो आज त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. भेटूया नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार.